एक महत्त्वाची बातमी, आतापर्यंत फक्त Ashok Chavan यांनी राजीनामा दिला असल्याची माहिती विधानसभेचे अध्यक्ष Rahul Narvekar यांनी दिली आहे. तसंच इतर काँग्रेस आमदारांनी अद्याप राजीनामा दिला नसल्याचं देखील विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी स्पष्ट केलंय. दरम्यान राष्ट्रवादीबाबत पंधरा फेब्रुवारीच्या आधी निकाल लावणार अशी माहिती देखील विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांनी दिली. विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी ही महत्त्वाची माहिती दिली की आतापर्यंत फक्त Ashok Chavan यांनी राजीनामा दिलेला आहे, इतर कुठल्याही काँग्रेसच्या आमदारांना आपल्याकडे राजीनामा दिला नाही असं स्पष्टीकरण विधानसभा अध्यक्षांनी दिलेलं आहे.
नाही, एकाच राजीना एकच राजीनामा प्राप्त झाला आहे आणि तो आहे श्री Ashok Chavan यांचा.
सर, आणखीन काही आमदार राजीनामा देणार आहेत, त्यांचा काही म्हणजे फोनवर संपर्क झाला आहे का त्यांच्यासोबत?
माझ्यावर कोणाचाही संपर्क झाला नाही आहे आणि कोण राजीनामा देणार असतील तर त्याची मला कल्पना नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न, राष्ट्रवादी सुनावणी आहे, कधी निकाल लागणार आहे?
पंधरा फेब्रुवारीच्या आत या विषयातली निकाल दिला जाईल.
आपण बघू शकतो पंधरा तारखेपूर्वी रा- निकाल लागेल राष्ट्रवादी आणि अशोकराव चव्हाण यांनीच राजीनामा दिला असं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन अक्षयसोबत मी आवेश तांदळ, saam TV, Mumbai.